लोकसभा निवडणूक देशाची निवडणूक असून आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान होणे गरजेचे आहे. यासाठी मागील दहा वर्षात केलेली कामे घेऊन घरोघरी पोहोचायचे असून महायुतीतील प्रत्येक पक्षाने पूर्ण ताकदीने काम करणे गरजेचे असल्याचे मत कल्याण लोकसभेचे खासदार Dr Shrikant Shinde यांनी व्यक्त केले. अंबरनाथमध्ये महायुतीतील घटक पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आज पार पडला. याप्रसंगी खासदार शिंदे बोलत होते. अंबरनाथ शहरात मागील दहा वर्षात नेहरू मैदान, शूटिंग रेंज, चांगले रस्ते, शिवमंदिर परिसराचा विकास, चिखलोली स्टेशन, नाट्यगृह अशी अनेक मोठी कामे झाली आहेत. अंबरनाथच्या रेल्वे स्थानकात होम प्लॅटफॉर्मसह अनेक सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. पाचवी सहावी लाईन कार्यान्वित झाली असून लवकरच मेट्रोसुद्धा या भागात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना, जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत कल्याण लोकसभेत मोठी कामे झाली आहेत. खोनी शिरढोण इथे म्हाडाची हजारो घरे उभारण्यात आली असून मलंगगड पट्ट्यात नळाद्वारे पिण्याचे पाणी पोहोचले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामुळेच ही कामे करणे शक्य झाल्याचे यावेळी खासदार Dr Shrikant Shinde म्हणाले. आता ही कामे आपल्याला जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचवायची असून येत्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान होऊन मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपल्याला प्रयत्नशील राहायचे असल्याचे खासदार शिंदे यांनी यावेळी सांगितले. Abhilash Daware, P V news, Ambernath.